सगळ्यांना सप्रेम जय भीम, नमस्कार. खरं तर भारत भारत भारताच्या संविधानाला यंदाच्या वर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. अमृत महोत्सव आपण साजरा करणार आहोत. त्याच अनुषंगानं आप्पासाहेब विश्वासराव भालेराव प्रतिष्ठान आणि अखिल भारतीय नाट्य परिषद जळगाव जिल्हा शाखेच्या वतीनं मी सावली भीमाची हा एकपात्री नाट्यप्रयोग घेऊन Limca book of world record करण्याचा मनोदय आखला आणि तो आज या ठिकाणी यशस्वी होताना दिसतोय. रसिकांचा खूप छान असा प्रतिसाद आहे. समाजातील प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी येऊन हा प्रयोग बघतोय. आता हा पाचवा प्रयोग या ठिकाणी निरंतरपणे सुरू होऊन संपलेला आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकर हा विषय घेऊन एक वेगळंपण न दर्शवता खरोखर प्रेरणास्त्रोत म्हणून हा विषय हाताळला गेला पाहिजे आणि ती आज काळाची गरज आहे. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीयंताचा लढा जीवनभर दिला, आज जातीयता ही वाढत जाते आणि तीच नाहीशी व्हावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब पुन्हा पेरता येईल का प्रत्येकाच्या मनात, हा विचार घेऊन मी सावली भीमाची हा प्रयोग मी या ठिकाणी सुरू करतोय. गेल्या पाच तासापासनं सहा तासापासून या ठिकाणी हा प्रयोग सुरू आहे आणि पुढेही कंटिन्यू सलग पंचवीस तास या प्रयोगाचं सादरीकरण होईल आणि पंचवीस तासांचं रेकॉर्ड मी लिम्का बुकाच्या माध्यमातून करणार आहे.
जय.